या डीप डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सुझलॉन एनर्जीच्या नुकत्याच आलेल्या दुसऱ्या तिमाहीच्या निकालांवर म्हणजे Q2 FY26च्या रिझल्ट्सवर बोलणार आहोत.
हो, आणि यासाठी आपण 5 नोव्हेंबर 2025चा एक रिसर्च रिपोर्ट आधार म्हणून घेतलाय.
बरोबर. आपला उद्देश आहे की हे जे मोठे आकडे दिसतायत त्यामागची खरी गोष्ट काय आहे आणि कंपनीसाठी याचा नेमका अर्थ काय आहे हे समजून घेणं. चला तर मग सुरू करूया. सुरुवातीला जी हेडलाईन आहे ती म्हणजे करानंतरचा नफा PAT तब्बल 538% वाढून 1279 कोटी झालाय.
आणि महसूल पण 85% वाढलाय, 3866 कोटींवर. दोन्ही आकडे प्रभावी आहेत.
हो, पण मला वाटतं खरा महत्त्वाचा आकडा हा करपूर्व नफा म्हणजे PBT असू शकतो. तो 179% वाढून 562 कोटी झालाय. PAT आणि PBTमध्ये एवढा मोठा फरक का दिसतोय?
बरोबर पकडलं तुम्ही. इथेच एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. या PATमध्ये जवळपास 718 कोटी रुपयांची डेफर्ड टॅक्स ॲसेट म्हणजे DTA समाविष्ट आहे.
डेफर्ड टॅक्स ॲसेट म्हणजे काय नक्की?
सोप्या भाषेत सांगायचं तर कंपनीला पूर्वी जो तोटा झाला होता त्यामुळे तिला भविष्यात कर भरावा लागणार नाही किंवा कमी भरावा लागेल अशी अपेक्षा आहे. आणि ही जी भविष्यातली सवलत आहे ती मालमत्ता म्हणून आत्ताच ताळेबंदात नोंदवता येते. आणि हे नोंदवता येणं हे काय दर्शवतं तर व्यवस्थापनाचा कंपनीच्या भविष्यातल्या नफाक्षमतेवरचा प्रचंड विश्वास. म्हणजे हा काही फक्त कागदावरचा नफा नाहीये.
पण हा विश्वास आहे की कंपनी पुन्हा नफ्यात येईल आणि टिकून राहील.
अगदी. हा कंपनीचा जो कायापालट होतोय तो टिकाऊ आहे याचा हा एक महत्वाचा सिग्नल आहे असं म्हणायला हरकत नाही.
पण मग काही जण म्हणू शकतात की DTA हा तरीही भविष्यातल्या अंदाजांवर आधारित आहे, यात थोडा धोका असू शकतो ना?
हो, नक्कीच. कोणताही अंदाज हा शेवटी अंदाजच असतो. म्हणूनच PBT मधली जी 189% वाढ आहे तिकडे लक्ष देणं जास्त महत्वाचं आहे. कारण ही वाढ प्रत्यक्ष कंपनीच्या कामातून आलेली आहे, व्यवसायाच्या मूळ ताकदीतून. म्हणजे फक्त आकडेवारी नाही तर जमिनीवर दिसणारी कामगिरी आहे ही.
आणि याच कामगिरीबद्दल बोलायचं झाल्यास पावसाळ्यामुळे कामात व्यत्यय येईल अशी एक भीती होती.
होती, अनेकांना वाटत होतं.
पण तसं न होता सुझलॉनने विक्रमी 565 मेगावॅटचे विंड टर्बाईन जनरेटर म्हणजे WTG वितरित केले आहेत. ही वाढ मागच्या वर्षीच्या तुलनेत 121% आहे.
हो, हे खरंच खूप म्हणजे खूपच आश्वासक आहे.
हे काय दाखवतं की कंपनी आता केवळ आशा किंवा अपेक्षा यावर नाही तर प्रत्यक्ष अंमलबजावणी आणि वाढ या टप्प्यात पोचली आहे. आणि याचा थेट संबंध कंपनीच्या त्या प्रचंड मोठ्या ऑर्डर बुकशी आहे. किती येते? 6.2 गिगावाट?
6.2 गिगावॉट. खूपच मोठी ऑर्डर बुक आहे ही.
हो ना. आणि हे जे 565 मेगावॅटचं यशस्वी वितरण आहे ते हेच दाखवून देतंय की कंपनी आता एवढ्या मोठ्या ऑर्डर्स वेळेत पूर्ण करू शकते ही क्षमता त्यांच्यात येतेय.
जी पूर्वी एक मोठी शंका होती गुंतवणूकदारांच्या मनात.
बरोबर. त्यामुळे आता आशा नाही तर प्रत्यक्ष अंमलबजावणी दिसतीये. आता जरा कंपनीच्या आर्थिक परिवर्तनावर बोलूया. म्हणजे आर्थिक वर्ष 2020मध्ये कंपनीवर तब्बल 13,000 कोटींचं कर्ज होतं.
कल्पना करा, 13,000 कोटी!
आणि आता सप्टेंबर 2025मध्ये कंपनी चक्क 1480 कोटींच्या निव्वळ कॅश स्थितीत आहे. म्हणजे कर्ज तर नाहीच, उलट कॅश शिल्लक आहे.
हो, आणि कर्ज इक्विटी गुणोत्तर, डेट टू इक्विटी रेशो आता फक्त 0.05 इतकं खाली आलंय.
हा बदल किती मोठा आहे!
प्रचंड. या मोठ्या चित्रात बघितलं तर ही जी आर्थिक सुधारणा आहे, याचा अर्थ फक्त भूतकाळातला धोका टळला असं नाही आहे.
मग?
याचा अर्थ कंपनी आता टिकून राहण्याच्या मोडमधून बाहेर पडून आक्रमक वाढीवर लक्ष केंद्रित करू शकते, मार्केट शेअर मिळवण्यावर जोर देऊ शकते.
हे काही वर्षापूर्वी खरंच अकल्पनीय वाटलं असतं.
नक्कीच. आणि त्यांच्याकडे 6.2 GWची ऑर्डर बुक आहेच. त्यात NTPC कडून 1166 मेगावॅट, टाटा पॉवरकडून 838 मेगावॅट अशा मोठ्या ऑर्डर्स आहेत.
म्हणजे पुढची 2-3 वर्ष तरी महसुलाची चिंता नाही.
बरोबर. शिवाय सरकारची धोरणं पण खूप अनुकूल आहेत. GST 12 टक्क्यावरून 5 टक्क्यावर आणलाय.
हो, ऑफशोर विंडसाठी VGF आहे.
आणि देशांतर्गत उत्पादनाला प्रोत्साहन देणारी ALMM योजना आहे. हे सगळं व्यवसायाला मदत करणारं आहे.
आता बाजाराच्या प्रतिक्रियेबद्दल काय? 4 नोव्हेंबरला निकाल आले तेव्हा शेअर फक्त 3.5% वाढला. फार मोठी प्रतिक्रिया नव्हती.
हो, आणि मग 5 तारखेला गुरुनानक जयंतीची सुट्टी होती.
त्यामुळे बाजाराला हे आकडे समजून घ्यायला, विश्लेषण करायला वेळ मिळाला असं म्हणायचं का?
मला तरी तसंच वाटतंय. सुरुवातीला कदाचित तो जो PATचा फुगलेला आकडा होता DTAमुळे, त्यामुळे थोडा गोंधळ झाला असेल. पण सुट्टीमुळे बाजाराला आणि विश्लेषकांना खरी ऑपरेशनल कामगिरी, म्हणजे ती 179% PBT वाढ आणि विक्रमी 565 मेगावॅट डिलिव्हरी याचं महत्त्व लक्षात आलं असेल.
तर मग 6 तारखेला म्हणजे बुधवारी बाजार उघडताना काय अपेक्षा करावी?
मला वाटतंय की खरी स्थिती स्पष्ट झाल्यावर एक मजबूत गॅपअप ओपनिंग आणि अगदी अप्पर सर्किट लागण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही.
आणि टेक्निकल चार्ट्स काय सांगतायत?
तांत्रिकदृष्ट्या सुद्धा 60 रुपयांच्या पातळीवर स्ट्रॉंग बाय सिग्नल दिसतोय आणि शेअर एका कन्सॉलिडेशनमधून बाहेर पडायला, म्हणजे ब्रेकआउट द्यायला तयार दिसतोय.
आणि मोठ्या ब्रोकरेज फर्मचं काय म्हणणं आहे, जसं की मॉर्गन स्टॅनले?
मॉर्गन स्टॅनलीने ओव्हरवेट रेटिंग कायम ठेवलंय आणि लक्ष्य किंमत 77 रुपये दिली आहे. हे निकालानंतर त्यांचा विश्वास वाढल्याचं दाखवतं.
इतरही विश्लेषकांचा दृष्टिकोन सकारात्मक दिसतोय.
हो, बऱ्याच जणांनी पॉझिटिव्ह रिपोर्ट्स दिले आहेत.
तर या सगळ्याचा आपण काय अर्थ काढायचा? सुझलॉनची ही दुसरी तिमाही एका पूर्णपणे बदललेल्या कंपनीचं चित्र आपल्यासमोर ठेवतीये.
अगदी. ऑपरेशनली स्ट्रॉंग, आर्थिकदृष्ट्या सक्षम, मोठी ऑर्डर बुक आणि सेक्टर पण अनुकूल.
हेडलाईन PAT आकड्यामागे DTAचा वाटा नक्कीच मोठा होता, पण जी मूळ कामगिरी आहे ती खरंच खूप सॉलिड आहे.
मधून दिसतोय, पुष्टी मिळाली आहे.
अर्थात 6.2 GW order book पूर्ण करण्याचं आव्हान किंवा अंमलबजावणीचा धोका अजून पूर्णपणे गेलेला नाहीये.
नाही, तो धोका तर राहणारच, पण कंपनीची जी मूळ तत्व आहेत, फंडामेंटल्स, ती आता लक्षणीयरित्या सुधारली आहेत, यात काही शंका नाही.
आणि जाता जाता विचार करण्यासाठी एक अंतिम मुद्दा. सुझलॉनने आता अंमलबजावणी क्षमता बऱ्यापैकी सिद्ध केली आहे, ऑर्डर बुक प्रचंड आहे. मग जगात जी आता चर्चा सुरू आहे की अक्षय ऊर्जा पुरवठा साखळीसाठी काही ठराविक देशांवरचं अवलंबित्व कमी करायचंय.
हो, चीनवरच अवलंबित्व कमी करण्याची चर्चा आहे.
बरोबर. तर अशा परिस्थितीत सुझलॉन आपली मेड इन इंडिया उत्पादन क्षमता आणि देशातला सर्वात मोठा इन्स्टॉल्ड बेस याचा फायदा घेऊन या संभाव्य जागतिक बदलाचा फायदा कसा घेऊ शकेल, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
नक्कीच, ही त्यांच्यासाठी एक मोठी संधी असू शकते. त्यावर लक्ष ठेवायला हवं.